नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मला संध्याकाळसाठी जेवण बनवायचं आहे, संध्याकाळ म्हणजे रात्रीसाठी. तर आज डाळ भात खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, डाळ भात आणि भाजी. म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया. तर आज म्हटलं आज आपण पुलाव बनवूया. तर पुलाव बनवणार म्हटल्यावरती केसर आमची खूपच खुश झालेली आहे. आणि आज मी थोडा वेगळ्या पद्धतीने पुलाव बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसं बनवणार आहे. तर त्यासाठी मी चालली आहे आमच्या किचनमध्ये. मी आलेले आहेत आमच्या किचनमध्ये. आज तुम्हाला दाखवते मी काय काय करणार आहे ते. पहिल्यांदा मी इथे बासमती राईस घेतलेला आहे. तर मी इथे एक वाटी राईस घेतलेला आहे आणि तो आपण आता भिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत आपलं भाज्या वगैरे भाजतील तोपर्यंत आपण भिजत ठेवूया. आता मी ते भाज्या कट करून घेतलेल्या आहे. इथे ही फरसबी घेतलेली आहे कट करून, कांदा घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे ग्रीन, आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, आणि तसंच इथे कॉलीफ्लॉवर फ्लावरची भाजी ते पण कट करून घेतलेले आहेत, आणि बटाटे घेतलेले आहेत आणि गाजर घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आधी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. पहिल्यांदा आधी कढईला आपण तापून घेऊया आणि पहिल्यांदा आपल्या भाज्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. आता आज मी जो पुलाव बनवणार तो आपण जसं चायनीज आपण जेव्हा बाहेर खायला जातो तेव्हा आपण बघतो ना ते भाज्या पहिल्यांदा फ्राय करून घेतात, आणि मी तशा टाईपमध्ये बनवणार आहे. आणि मला स्पेशली चायनीज बिलकुलही आवडत नाही, मी खात नाही. मला म्हणजे बाहेरचं तर बिलकुलच नाही आवडत चायनीज, आणि असं पण मला चायनीज हा प्रकारच आवडत नाही. तर मी म्हटलं तर आपण केसरला आवडतं चायनीज, संतोषला पण आवडतं चायनीज राईस वगैरे, आहे ना संतोष?
हो, मला आवडतं.
हां, तर
पण आपण बाहेर जास्त खात नाही.
आम्ही बाहेर खातच नाही खरं तर. चायनीज हा प्रकार बाहेर तर बिलकुल नाही. कधीतरी आम्ही जर हॉटेलमध्ये गेलो तर कधीतरी आम्ही चायनीज मागवतो, तर छान असतो तो चायनीजचा जो राईस असतो तो छान असतो, तो फक्त आवडतो मला, नाही असं नाही, पण जास्त खात नाही आम्ही. तर म्हटलं त्या टाईपमध्ये आज आपण पुलाव बनवूया, म्हणजे आपल्याला चायनीजची पण टेस्ट येईल आणि आपल्या पुलावची पण. तर आपण पहिल्यांदा तेल टाकूया आणि मी राईसच तेल घेते आहे. थोडंसं तेल आपल्याला जास्त घ्यायचं कारण भाज्या आपल्याला त्याच्यामध्ये टॉस करून घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा मी कढीपत्ता टाकते. आता आपण फ्लावर टाकलेला आहे, फरसबी टाकलेली आहे. कारण सगळ्याच भाज्या आपल्याला अशा करून नाही घ्यायच्यात. जसं की आता हे वाटाणे जे आहेत ते आपल्याला नाही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि बटाटे पण टाकूया. आणि आता आपण चांगला याला तेलामध्ये परतवून घेऊया.
आणि या भाज्या आपल्याला चांगलं 5-10 मिनटं त्या परतवून घ्यायच्या, म्हणजे थोड्याफार शिजल्या पाहिजेत त्या भाज्या तेलामध्ये. त्याच्याने आपल्याला जी टेस्ट आहे ना ती चांगली येणार आहे. आपल्याला मीडियम मीडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम किंवा थोडासा फास्ट ठेवला तरी चालेल, एकदम स्लो नाही ठेवायचा आहे. जसं आपण चायनीजच्या गाडीवरती बघतो ना, <laughs> म्हणजे आम्ही गाड्यांवरती मी बघितलेलं आहे, मी गाड्यांवरती खातच नाही करत, मला बिलकुलही आवडत नाही गाड्यांवरती चायनीज. पण त्या गाड्यांवरती आपण बघतो ना, असे ते लोक मस्त असे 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 करून ते फ्राय करत असतात भाज्या. तर म्हटलं चला त्या टाईपमध्ये आपण बघूया बनवून कसा होतो, आणि तो खरंच छान होणार आहे. कारण मी भाजी सुद्धा अशी एकदा बनवून बघितलेली आहे, खूपच टेस्टी होती ती भाजी. आणि ह्या भाज्या आपण परतणार ना, ह्या कंटिन्युअस आपल्याला परतायच्या आहेत, कारण आपण गॅस मीडियम टू फास्ट मध्ये ठेवलेला आहे त्याच्यासाठी, नाहीतर मग आपली भाजी करपू शकते. त्याच्यासाठी आपल्याला सारखं त्याला परतत राहायचं आहे. आपल्या भाज्या चांगल्या भाजलेल्या आहेत. बटाटा तर पूर्ण आता ह्याच्यात नसणार शिजलेला, पण बाकीच्या थोडाफार शिजलेला पण आहे तो सुद्धा, पण थोडासा कट होतो आहे. तर आता आपण भाजी जी आहे ती काढून घेऊया. आता आपण कांदा टाकूया भाजायला. तर आपण थोडंसं तेल टाकूया, याच्यात जास्त तेल टाकणार नाही कारण भाज्यांमध्ये ऑलरेडी तेल आहे. आता कांदा मी भाजून घेते तेलात, थोडंसं तेल टाकलं, त्यात जास्त नाही टाकलेलं आहे तेल, आणि त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे. आता इथे दुसऱ्या बाजूला मी ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याचे डबल आणि थोडंसं अजून म्हणजे 2.5 वाटी मी याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एकच लवंग टाकलेली आहे, 4 काळी मिरी टाकले आहे, एक बादियान घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा पण टाकते आणि 2 तेजपत्ता टाकते ह्या पाण्यात. आता कांदा पण भाजलेला आहे आणि आता आपण ह्या ज्या आपण भाज्या भाजल्या आहेत ना त्या आपण परत याच्यामध्ये टाकूया. त्याच्याबरोबर बाकीच्या पण भाज्या आपल्या गाजर घेतलेला आहे आणि ग्रीन वाटाणे. आता हे आपलं पाणी जोपर्यंत तापतंय तोपर्यंत आपण या भाज्यांना थोडंसं अजून आपण तेलामध्ये काय फिरवून घेऊया. आपण तांदूळ सुद्धा आपण भाज्यांमध्ये घालून घेऊया. आणि मी ऑलरेडी धुवूनच भिजत ठेवलेले होते.
त्याच्यामध्ये थोडंसं आपण फिरवून पण घेऊया भाज्यांमध्ये तांदूळ ना. आपलं पाणीसुद्धा तापलेलं आहे. तर आता आपण आपला गॅस फास्ट ठेवूया याला कड येण्यासाठी. आता लगेचच कड येईल कारण आपण ऑलरेडी गरम पाणीच टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण वरून मीठ आणि मसाला पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मसाला जास्त नाही टाकत आहे मसाला. थोडीशी हळदी पण टाकूया. आता आपण चांगला कड येऊ देऊया याला, आपलं पाणी आटल्या आटेपर्यंत. आता आपल्या भातामधलं पाणी आटलेलं आहे, थोडंसंच पाणी आहे त्याच्यात. आता मी गॅस पण बारीक केला आणि वरून असं आपल्याला घी टाकायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि भाताला व्यवस्थित शिजवून घेऊया. आता आपण वरून कोथिंबीर पण टाकून घेऊया. कोथिंबीर आपण टाकून घेतली म्हणजे मग त्याचा छान सुगंध पण येईल आपल्या पुलावला. सुगंध मस्त दरवळतोय. आता आपण बघूया आपला पुलाव उघडून. खूपच सुगंध आलेला आहे आणि आपला भात सुद्धा शिजलेला आहे. आता मस्त झालेला आहे ना भात.
छान दिसतंय.
भात म्हणजे पुलाव.
पुलाव पुलाव.
आता खाऊन बघूया कसा लागतो ते. आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला आणि आता केसर सांगेल आपल्याला कसा झाला आहे ते राईस.
आज तू सांग.
का तू सांग ना. दिसतो पण का मस्त राईस? राईस दिसतो पण खूप छान आहे आणि मस्त असा सुटसुटीत झाला, फरफरीत. तर बघूया खाऊन कसा लागतो. केसर सांगत नाही, नखरे करते.
खरोखरच खूप सुंदर झाला संतोष, मस्त झाला. आणि मला पर्सनली ना चायनीज हा प्रकार आवडत नाही. त्याच्यामुळे मला म्हटलं की त्याच्यामध्ये कसं त्या भाज्या ते लोक एकदम असं तव्यावरती पहिला फ्राय करतात, मग करूया. तसं मी केलं. याच्यामध्ये भाज्या त्या पहिल्या आता आधी फ्राय करून घेतल्या तेलामध्ये, मग त्या काढून कांदा टाकून मग बाकी जसं आपण पुलावचं प्रोसेस करतो तसंच केलेलं आहे. पण खरोखर या प्रोसेसने ना इतकं छान टेस्ट लागते ना पुलावची, असं वाटतच नाही की खरं तर हा पुलाव आहे, असं वाटतं ही बिर्याणी आहे ना संतोष? तर पुलाव थोडासा कसा थोडा तरी हे होतो ना चिकट, पण हा तर एकदम मस्त सुटसुटीत झालेला आहे, खूपच टेस्ट लागते बघा. या तुम्ही पण खायला, मस्त झाला एकदम. काका संतोष पण खायला बसेल, संतोष पण सांगेल मग खाऊन कसं झालंय ते. कसं आहे? तिखट वगैरे पण जास्त नाही झाला, एकदम परफेक्ट झाला आहे तिखट वगैरे पण, है ना? कारण तुला तिखट लागतं, म्हणजे लगेच तिखट लागतं. खूप छान झालं आहे. तर तुम्ही पण तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर तुम्ही पण नक्की असा बघा बनवून. आणि आवडला तर व्हिडिओला काय बोलतो तुम्ही. भाज्या पण खूप छान शिजलेल्या आहेत आणि खूप छान टेस्ट येते. तुम्हाला मी बनवलेला पुलाव कसा वाटला? आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much, bye, good night. आणि या पुलाव खायला.